नमस्कार मित्रमैत्रिणींनो, सुप्रभात. लग्नाची बेडीच्या आजच्या भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे, सिंधू आता काकूंना समजवत असते. काकूंचं आणि शकुंतलाताईंचं जुन्या कारणावरून भांडण चालू असतं, तर सिंधू त्यांना बाजूला घेऊन येऊन म्हणत असते की अहो, आपल्या अन्वीचा विचार करा काकू, ती दहा वर्ष तिच्या आईवडिलांपासून दूर राहिली आणि आपल्या आधारावरती राहते, तर आपण तिला सपोर्ट करायला हवा आहे काकू, एकदा विचार करा. तुमच्या जुन्या भांडणांमुळे अन्वीचं लग्न आज मोडू शकतं. जर तुम्ही साथ दिली ना तर हे लग्न पुन्हा एकदा नव्याने उभं राहील. त्यानंतर काकूंनाही सिंधूचं म्हणणं पटलेलं असतं, पण त्या म्हणतात की तिने जी भाषा केली आहे ना आमदारकीचं पद मी जे बळकावलं ते बळकावलं नव्हतं, तेव्हा वेळच तशी होती. त्यानंतर त्या तयार होतात. तर इकडे शकुंतला ताई म्हणतात की आता तर पेढेच वाटायला हवे, रुक्मिणी आमदार रुक्मिणी आता लग्नाला तयार झाल्यात ना, मग तोंड तर गोड व्हायलाच हवं. त्यानंतर त्या अन्वीला आणि सिंधूला पाहून म्हणतात की मला तर चहा हवा आहे अगोदर. आणि इकडे आयुष आता सर्वांसमोर म्हणत असतो राघवला की मामा जास्त काळजी करू नका आणि अन्वीला मी पूर्ण प्रमा पूर्ण सुख देईल, तुम्ही जास्त काळजी करू नका. तुम्ही जसं सिंधू मामीवर प्रेम केले त्याप्रमाणे मी सुद्धा अन्वीवरती खूप प्रेम करणार. हे ऐकून राघव खूप खुश होतो आणि म्हणतो की मला पूर्ण खात्री आहे आयुष, तू सुखी ठेवशील आमच्या अन्वीला, त्यामुळे मी बिनधास्त आता तुमचं लग्न करण्यासाठी प्रोत्साहन देत आहात. तर इकडे आता अन्वीने चहा आणलेला असतो आणि मधू तिथेच असते. मधूने अन्वीच्या पायाला धक्का मारून तो चहा खाली पाडलेला असतो, त्यामुळे अन्वी खूप घाबरते आणि शकुंतले ताई तर खूप ओरडतात. अन्वीला म्हणतात की काय गं, तुला साधा चहासुद्धा देता येत नाही का? किती महागाची साडी होती माझं, तुला काही कळतं का? आणि खूप ओरडतात त्या अन्वीला. इकडे आता रुक्मिणी काकू शकुंतला ताई चिडलेल्या पाहून म्हणतात की अहो, किती रुपयांची होती तुमची साडी, हवं तर मी तुम्हाला साडी घेऊन देते, पण तुम्ही इतक्या का रिॲक्ट होत आहात? मग शकुंतला ताई म्हणतात की अहो, पैशांचा प्रश्न नाही आहे, तुम्ही तर प्रत्येक वेळेला पैशांचीच गोष्ट बोलत असतात, पण काय आहे ना, प्रत्येक गोष्टीला काहीतरी लिमिट असतं. मग राजश्री ताई म्हणतात की अहो, खरंच चुकलं अन्वीचं, अहो चुकून झालं हो, तिने मुद्दाम नाही केलं, तिच्या वतीने आम्ही तुमची माफी मागतो, खरंच माफ करा, ती ती चुकली आम्हाला पण कळतंय. तरी आता शकुंतलाताई ओरडतच असतात. त्यानंतर शकुंतलाताई आणि रुक्मिणी काकूंचं पुन्हा भांडण व्हायला लागतं. तर सिंधू म्हणते की अहो प्लीज तुम्ही पुन्हा पुन्हा वाद घालू नका ना, किती आनंदाचा क्षण आला आहे आपल्याला, अन्वीचं लग्न आपण फिक्स केलं आहे. आणि मग ती मग शकुंतला ताईंना म्हणते की अहो, मी तुम्हाला वॉशरूममध्ये घेऊन जाते, चला तर तुम्ही अगोदर. आणि मग अन्वी म्हणते की मी जाते. अन्वी आणि रुक्मि शकुंतला ताई बाथरूमच्या दिशेने जात असतात आणि तिथेच आता मधू आणि विभावरी ताईसुद्धा असतात. तर इकडे राघवही रुक्मिणी काकूंना समजवत म्हणत असतो की काकू प्लीज शांत व्हा, असं वाद करू नका, मला माहीत आहे शकुंतला ताई खूप फटकळ आहेत, त्यांना बोलायचं भान राहत नाही, मलासुद्धा त्यांचा राग आला आहे, पण काय ना अन्वीकडे पाहून आपण ह्या वेळेला शांतच बसणं योग्य आहे. इकडे आता शकुंतला ताई साडीवर चहा सांडलाय म्हटल्यावर वॉशरूममध्ये ते धुवत असतात.
आणि बाहेर विभावरीताई आणि मधूचं बोलणं त्यांनी ऐकलेलं असतं. मधू आता विभावरीताईंना म्हणत असते की बरं झालं एकदा अन्वीचं लग्न जमलं, असं प्रेग्नंट असलेल्या मुलीबरोबर कोणी लग्न केलं असतं. सिंधू फारच छान गेम खेळली यांच्याबरोबर. आणि आता ही गोष्ट ऐकून शकुंतलाताई शकुंतलाताई खूप भडकतात आणि मग त्या बाहेर जातात आणि सर्वांसमोर म्हणू लागतात की हे लग्न होणार नाही. आणि रुक्मिणी काकूंना म्हणतात की काय हो, पडती बाजू घेऊन तुम्ही तुमच्या मुलीच्या पोटात असलेलं पाप आमच्या गळ्यात मारायला निघाला होतात का? हां, शोभतं का तुम्हाला असं? आणि मग त्या म्हणतात सर्वांसमोर की हे लग्न मला मान्य तर नव्हतंच आणि आता मला हे करायचंसुद्धा नाही आहे, हे लग्न मोडलं समजा. आता आयुष, सिंधू, अन्वी आणि यांना सगळ्यांनाच राघवला सगळ्यांना खूप टेन्शन आलेलं असतं आणि धक्काही बसलेला असतो. तर अन्वीची मात्र पाहण्यासारखी अवस्था होते, ती रडू लागते. तिला आता आयुष्यही काहीच म्हणत नसतो. तर प्रेक्षकांना खूप रंजक असं वळण आलेलं आहे. पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ कशी वाटली जरूर कळवा. भेटूया उद्याच्या भागामध्ये. धन्यवाद.